बातमी आहे पुण्यातली. पुण्यात फेअरवेल पार्टीला हॉटेलमध्ये आलेल्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना मारहाण करण्यात आली आहे. यामध्ये दोघांची डोकी फोडण्यात आली आहे. या प्रकरणी हॉटेलमधले बाऊन्सर आणि त्यांच्या साथीदारांविरोधात चतुशृंगी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुण्यातल्या पाषाण इथल्या महाबळेश्वर चौकातल्या हॉटेल ठिकाणा इथे ही घटना घडलेली आहे. आपण बघतोय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची Farewell Party होती आणि त्यामध्ये ही हाणामारी झाली आहे. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनाही मारहाण करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर चतुशृंगी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हॉटेलमधला बाऊन्सर आणि त्याच्या साथीदारांच्या विरोधात ही मारहाण इतकी जबरदस्त होती की दोघा जणांची डोकी यामध्ये फुटलेली आहे. चतुशृंगी पोलीस ठाण्यामध्ये याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाषाण इथल्या महाबळेश्वर चौकातल्या हॉटेल ठिकाणा इथे ही घटना घडली आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे. चंद्रकांत, काय नेमकं घडलं होतं आणि किती जणांना मारहाण करण्यात आली आहे?
केतकी, ही गुरुवारी रात्रीची घटना आहे. हॉटेल ठिकाणामध्ये ही सिम्बॉसिसची मुलं आहेत. सदर सिम्बॉसिसची मुलं फेअरवेल पार्टीसाठी त्या हॉटेलमध्ये गेली होती. पाषाणमध्ये हॉटेल आहे. रात्री 11-12ची वेळ होती. टाइम संपला होता हॉटेलचा, म्हणून गाणी ती बंद केली त्या हॉटेल मालकांनी, व्यवस्थापनाने थोडक्यात. पण या मुलांचं मागणी होती की तुम्ही गाणी सुरू करा. साहजिक आहे, सगळा मॉब होता मुलांचा, त्या उत्साहात ही भांडणं झाली आणि मग त्यानंतर मग त्या वाद वाढत गेला आणि त्यातनं मग या बाउन्सरनी या मुलांना मारहाण केली. पण या मुलांचं म्हणणं असं आहे, हा वाद मिटल्यानंतर परत बाहेर येऊन आम्हाला या बाउन्सरनी का मारलं, हा सगळ्या मुलांचा वाद आहे. त्यानंतर त्यांनी त्यांना ससूनमध्ये ऍडमिट केलं. 2-3 मुलं जखमी झालीत. आपण पाहतोय फोटोमध्ये टाके पडलेले त्या मुलांना. आता मुलं ती बरी आहेत, पण आता पोलिसांनी या पुढची कारवाई सुरू केली. या हॉटेल ते जे बाउन्सर आहेत आरोपी, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आणि त्यांना अटकेची किंवा पुढची कारवाई सगळी सुरू होईल. पण या निमित्तानं हॉटेलमधील बाउन्सरच्या दादागिरीचा प्रश्न पुन्हा एकदा समोर आलेला आहे.
अगदी. आणि चंद्रकांत, यामध्ये या विद्यार्थ्यांना मारहाण चांगलीच झालेली दिसतेय.
असं.
या सगळ्या माहितीबद्दल धन्यवाद.